Pandharpur taluka police Thane व स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीण यांनी संयुक्त कारवाई करून अवैध वाळू वाहतूक होत असलेल्या ठिकाणी छापा टाकून एक जेसीबी, एक टिपर, एक ट्रॅक्टर व 9 ब्रास वाळू असे एकूण 28,53,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. पंढरपूर तालुका पोलीस ठाणे हद्दीत अवैध वाळू वाहतुकीबाबत माहिती मिळाल्याने मौजे नारायण चिंचोळी, तालुका पंढरपूर येथे पंढरपूर तालुका पोलीस ठाणेकडील पोलीस अंमलदार यांनी छापा टाकून अवैध वाळू वाहतूक करणारा पिकअपसह एक ब्रास वाळू जप्त केली आहे. त्याबाबत पंढरपूर तालुका पोलीस ठाणे गुन्हा नंबर 33/2024 भादवी कलम 379 व गौण खनिज कायदा कलम 4(1), 4 क, 1, 21 प्रमाणे दाखल केला आहे. तसेच स्थानिक गुन्हे शाखा व पंढरपूर तालुका पोलीस ठाणेकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी अवैध वाळू उपसा होत असलेल्याची ठिकाणची माहिती बातमी काढून मौजे शेगाव दुमाला, तालुका पंढरपूर येथील जलाराम महाराज मठाचे पाठीमागे मोकळ्या जागेत अवैधरित्या केलेल्या वाळूच्या साठ्यातून जेसीबीच्या सहाय्याने टिप्परमधून वाळू वाहतूक करीत असलेल्या ठिकाणी छापा टाकून एक जेसीबी व एक टिप्पर पकडून 8 ब्रास वाळू जप्त करून सदरबाबत पंढरपूर तालुका पोलीस ठाणे गुन्हा नंबर 46/2024 भादवी 379, 34 व गौण खनिज कायदा कलम 4 क, 1, 21 प्रमाणे दाखल केला आहे. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे सोलापूर, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, डॉक्टर अर्जुन भोसले, उपविभागीय पोलीस अधिकारी पंढरपूर विभाग, पोलीस निरीक्षक निंबाळकर, स्थानिक गुन्हे शाखा व पोलीस निरीक्षक TY Mujawar, Pandharpur taluka police Thane यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस सहाय्यक पो.स. E Biraji Parekar, police head constable 460 Pandhare, police head constable 1847 Bangar, स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीण, police head constable 1801 Kshirsagar, police constable 1093 Jagtap, Pandharpur taluka police Thane यांनी केली आहे.